अंबड शाखेच्या साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या फसवणूक प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं चार लोकांना ठोकल्या बेड्या. जास्त व्याजदराचं आमिष दाखवून जवळपास 71 लाख रुपयांची करण्यात आली होती फसवणूक. साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अंबड शाखेत खातेदारांना जास्त पैशाचं आमिष दाखवून 71 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी बँकेतील अधिकाऱ्यांसह संचालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी करत असताना त्यांनी बीड येथून शाहीनाथ विक्रमराव परभणे, विनायक शाहीनाथ परभणे, शिवाजी निवृत्ती खोड आणि विठ्ठल ज्ञानदेव जाधव या चौघांना बेड्या ठोकत आज अंबड न्यायालयात हजर केले. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जालना आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे, निलेश इधाटे, समाधान तेलंगरे, गोकुळसिंग कायटे, अंबादास साबळे, फुलासिंग गुसिंगे, गजू भोसले, श्रीकुमार आडप, रवींद्र गायकवाड, जया निकम, मंदा नाटकर, निमा घनगाव यांनी केली आहे.